सोबत इथे सर्व मान्यवर उपस्थित आहेत. विषयाला जर सांगायचं झालं तर हा शैक्षणिक क्षेत्राशी निगडीत विषय आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की सामाजिक क्षेत्रात योगदान म्हणून मागील आठ वर्ष सातत्याने मी चव्हाण साहेबांच्या संकल्पनेतून एक उपक्रम सुरू केलेला होता वह्या वाटपाचा. प्रत्येक ज्या ज्या जिल्हा परिषद शाळा निवडल्या जातात तिथे प्रत्येक वर्षी जाऊन आपण वह्या वाटप करतो. त्याच अनुषंगाने जर बघितलात तर क्रीडा क्षेत्रामध्ये त्या पद्धतीचा एक फुटबॉलचा एक नवीन उपक्रम गेल्या वर्षी सुरू केला. त्याच्यानंतर फुटबॉलमध्ये मुलांना प्रशिक्षण मिळावं शास्त्रशुद्ध म्हणून फुटबॉलचे कोचेस हे गोव्यावरनं आणले गेले, त्यांना स्कॉलरशिप देण्यात आली. एक वेगळा प्रयत्न होता तो क्रीडा क्षेत्राशी रिलेटेड. सातत्याने सिंधुदुर्ग किंवा रत्नागिरी म्हणा किंवा कोकण म्हणून आपण जर बघितलं तर म्हणा, तर आपण दरवर्षी बघतो की दहावी आणि बारावीमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा विभाग हा अव्वल असतो. आपल्या बहुतांश शाळांचे निकाल हे शंभर टक्के असतात. मुलांचं टॅलेंट हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर ते कोकणात सर्वात जास्त पद्धतीने दहावी आणि बारावीमध्ये मुलांचं तुम्हाला जे गुण आहेत किंवा त्यांचे टक्केवारी आहे ही सर्वात जास्त असते. पण एक गोष्ट जर त्याच्यानंतर बघितली की ह्यातले किती मुलं कन्व्हर्ट होतात, पुढे जाऊन कन्व्हर्ट होतात, जर आपण बघितलं तर आपल्याला जर आपण एक गोष्ट जर ध्यानात आणली तर आम्ही ज्यावेळी मंत्रालयात जातो त्यावेळी आम्हाला हे कळतं की जी क्लास वन ऑफिसर्स आहेत ते आपली कोकणातली मुलं ही ही पूर्वी फार होती, ही आता तेवढी नाही आहे. किंवा ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स असतात त्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये कुठेतरी आमची मुलं ही मागे पडतात. टॅलेंट हा इश्यू असू शकत नाही, कदाचित त्यांना रिसोर्सेस मिळणं, त्या पद्धतीचं सिलेबस मिळणं, त्या पद्धतीची तयारी होणं हा एक विषय त्याच्यामध्ये कदाचित असू शकतो. हे सर्व या क्षेत्राशी निगडीत जेवढी मान्यवर आहेत त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर या निष्कर्षापर्यंत पोहोचलो. आणि जर भौगोलिक परिस्थिती जर आपली बघितली, संपूर्ण सावंतवाडी असू दे ते दोडामार्ग असू दे ते वैभववाडीपर्यंत असू दे, कसे असू दे, तर सह्याद्री पट्टा हा बऱ्यापैकी लागलेला आहे आणि त्याच्यामध्ये डिस्टन्स फार आहे शाळांमध्ये सुद्धा. मुलं जसं आता आम्ही बघितलं तर शीतपवाडी म्हणून आहे तर ती मुलं चालत चालत केसरीच्या शाळेत येतात.
काही ठिकाणी हिरण्यकेशीतली सुद्धा मुलं तिकडची ती पण शाळेत शाळेत चालत चालत आंबोलीपर्यंत येतात. म्हणजे अशा पद्धतीचं स्ट्रगल करत करत विद्यार्थी पूर्णपणे शिकतात. तर ती आपली भौगोलिक परिस्थिती आहे. पण ह्या सर्वातून आपण काय करू शकतो, या सर्व विषयातून आपण कसं जी मुलं आहेत, जी टॅलेंटेड आहेत, त्यांना आपण कसं ग्रूम करू शकतो, पुढे नेऊ शकतो, त्या अनुषंगाने एक विचार आला की आपण एक स्कॉलरशिपच्या एक्झाम्स कंडक्ट करायच्या आणि तशीच आम्ही एक चांगली परीक्षा की जी फक्त एक स्कॉलरशिप एक्झाम नसून कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्ससाठी जी एक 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 प्रिपरेशन लागतं त्या अनुषंगाने त्याचा सिलेबस बनवलेला असेल, जेणेकरून आपली जी मुलं असतील ती आठवी नववी दहावी ती मेंटली त्या हिशोबाने प्रिपेअर होतील आणि पुढे जाऊन ह्यातली जी काही टॅलेंटेड मुलं असतील त्यांना आपण पुढे ग्रूम करू शकतो, त्यांना पुश करू शकतो, जेणेकरून सत्तर ऐंशीच्या काळात जे आपले एक मंत्रालयीन स्तरावरती किंवा अधिकारी स्तरावरती कोकणातली मुलं ही प्रामुख्याने दिसायची ती मधल्या टप्प्यामध्ये दिसत नाहीये. तर कुठेतरी हा प्रयत्न सुरू केला तर येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपल्याला एक चांगलं चित्र, चांगली आपली मुलं ही त्या लेवलला कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स क्लिअर करताना दिसू शकतात, असा हा छोटासा मानस आहे. त्याची प्रेरणा मला माझ्या दिवंगत भावाकडनं मिळाली. यशवंत गावडे असं त्याचं नाव आहे. पंचवडेसारख्या दुर्गम भागातनं त्याने त्याचा शैक्षणिक प्रवास सुरू केला होता आणि तो प्रवास सुरू करून बी होऊन अगदी अमेरिकेपर्यंत तो तिथे सेटल झाला होता. त्याने त्याचं त्याच्या क्षेत्रामध्ये फार मोठं नाव केलं होतं आणि एक दुर्दैवी घटना की त्यामुळे तो आज आमच्यात नाहीये. दुःखदायी घटना होती ती. कुठेतरी एक हे होतं की जर हा मुलगा एवढं छोट्या गावातनं पुढे जाऊन इतकं मोठं ध्येय गाठू शकतो तर त्याच्याच प्रवासाशी प्रेरणा घेऊन असंख्य अशी मुलं आहेत की जी पुढे येऊ शकतात. कुठल्या ना कुठल्या कारणाने ते मागे पडतात. कुठे कधीतरी आर्थिक कारण असतं, कधीतरी मी सांगितलं तसं डिस्टन्स असतं, कधी कधी वेगवेगळी कारणं असतात ज्याच्यामुळे शिक्षण कंटिन्यू होऊ शकत नाही किंवा गायडन्स हा एक विषय असतो. तर त्याच्यामुळे एक हा एक प्रयत्न आम्ही आज सुरू करतोय यशवंत स्कॉलरशिप स्पर्धेच्या माध्यमातून. आणि हे हा एक नवीन चांगला विषय ज्याच्यामध्ये विद्यार्थी हे सर्च करून ते घडवले जाऊ शकतात ह्या पद्धतीचा एक मानस आहे. आणि माझ्याबरोबर संपूर्ण टीम आहे की ज्यांनी हे संपूर्णपणे सिलेबस, पेपर्स सेट केले. ही स्पर्धा जी ही जी परीक्षा आहे ही आता आम्ही लॉन्च करत आहोत.
विद्यार्थी जे आहेत हे शालेय दशेपासून ह्या परीक्षांमध्ये पार्टिसिपेट करू शकतात. पार्टिसिपेट करून ह्यातून जे चांगलं टॅलेंट आहे त्याला नर्चर करून हे आम्ही फक्त त्यांना म्हणजे पुरस्कार देण्यापुरती मर्यादित न ठेवता त्यांच्यावरती त्यांच्यावरती प्रॉपरली त्यांना एक गायडन्स देऊन आपण कसं काही त्यांना पुश करू शकतो. मग ते कोणी होऊ दे, ते डॉक्टर्स होऊ दे, एम बी ए होऊ दे, इंजिनियर्स होऊ दे, एम पी एस सी मध्ये जाऊ दे, I A S होऊ दे, पण ही गोष्ट घडली पाहिजे जेणेकरून दहावी मधला टॉपर दहावी मधला टॉपर हा फक्त दहावी पुरती मर्यादित न राहता तो उद्या सकाळी बारावी असू दे, ग्रॅज्युएशन असू दे, डबल ग्रॅज्युएशन असू दे, मास्टर्स असू दे, या सगळ्या ह्याच्यामधनं तो पुढे गेला पाहिजे. ह्या पद्धतीचा एक आशय घेऊन आम्ही नव्या पद्धतीने उतरतोय. मला आशा आहे की ज्या पद्धतीचं एक टॅलेंट आहे आपल्या मुलांकडे, मुलं हुशार आहेत, प्रचंड हुशार आहेत, की ह्याचं आउटपुट हे येणाऱ्या काळात आपल्याला मिळेल. आणि ह्याच स्पर्धामधनं, ह्याच स्पर्धा परीक्षांमधनं ज्या दिवशी एखादा एम पी एस सी किंवा I A S आपल्या ह्या संपूर्ण भागातून होईल, त्या दिवशी आजच्या दिवशी ही घोषणा केलेली जी स्पर्धा आहे तिचं एक फळ आहे ते आपल्याला त्या दिवशी मिळेल.